मौनी अमावस्येला करा या झाडांची पूजा पितरांना मिळेल मोक्ष दुःख खापासून होईल सुटका हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्वाची मानली जाते अमावस्या तिथी भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मोठी मानली जाते या अमावस्येच्या दिवशी कोणत्या झाडाची पूजा करायला हवी ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहील जाणून घेऊया हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्वाची मानली जाते अमावस्या तिथी भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानले जाते सर्व अमावस्या तिथींपैकी थी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मोठी मानली जाते पौष अमावस्येला म्हणून ओळखले जाते ही अमावस्या वर्षातली पहिली अमावस्या म्हणून ओळखली जाते या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केले जाते त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात म्हटले आहे यंदा मौनी अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला असणार आहे या अमावस्या तिथीला गंगासनासोबतच दान करण्याचेही खूप महत्व मानले जाते या अमावस्येच्या दिवशी कोणत्या झाडाची पूजा करायला हवी ज्यामुळे पितरांचा राहील जाणून घेऊया तुळशी हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्व आहे मौमी अमावस्येच्या दिवशी तुळशी जवळ दिवा लावून पूजा करावी तसेच तुळशीच्या रोपाला लाल धागा बांधावा असे केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून सुटका होईल कच्चे दुध पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण केल्याने आशीर्वाद मिळतो पिंपळाचे झाड अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तीचा वास असतो मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी तसेच दूध अर्पण करून सात वेळा प्रदक्षिणा घालावी दिवा लावून पूर्वजांचे स्मरण करावे बेलपत्र मौनी अमावस्येला बेलपत्राच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते हे झाड भगवान शंकराला प्रिय मानले जाते मौनी अमावस्येला बेलपत्राची विधिवत पूजा करून जल अर्पण करावे यामुळे जीवनात चांगले परिणाम मिळतात तसेच या तसे दिवशी हे रोग लावल्याने फायदा होतो मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद